नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ बघूनच तुम्हाला समजलं असेल की हे आवळे आहेत. तर चला तर आज आपण या आवळ्यापासून मस्तपैकी आवळ्याचा मुरांबा ही रेसिपी करणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 1 कप गूळ घेतलेला आहे. हा गूळ 400 ग्रॅम आहे. त्यानंतर कलोंजी घेतलेली आहे, 2 चमचे बडीशेप, अर्धा चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे, बेडगी मिरची मसाला, हळद, लाल तिखट मसाला, हिंग घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण आवळे आहेत ते वाफेवर शिजवून घेणार आहोत. इकडे टोपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आवळे आहेत ते चांगले स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आपण आता ही चाळणी टोपावर ठेवलेली आहे व असं झाकण लावायचं आहे व 10 मिनिटं आपल्याला हे वाफेवर चांगले शिजू द्यायचे आहेत. बघू शकता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आपले आवळे सुद्धा चांगले वाफेवर शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण जे शिजवलेले आवळे आहेत ते असे काढायचे आहेत. पटकन असे इझी निघतात, बघू शकता तुम्ही. काही मेहनत करायची गरज नाही लागत, फक्त असं टॅप करायचं, लगेच निघतात, बघू शकता. व अशी बी आहे ती बाजूला काढून टाकायची आहे, बघू शकता. बाकीचे सुद्धा आपण आवळे आहेत ते असे करून घेणार आहोत, बघू शकता. असे मी बिया आहेत त्याच्यातला काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये बडीशेप घालायची आहे व थोडी बडीशेप मी अशी बाजूला काढून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये कलोंजी घालायची आहे व मोहरी सुद्धा घालायची आहे व 2 मिनिटं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा बडीशेपचा वास यायला पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये आपण मेथी दाणे घालणार आहोत व परत परतवून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही.
म्हणजे असा मसाल्याला कसं आपण भाजल्यावर वास येतो तसा वास आला पाहिजे. आपलं भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. पण आता जे भाजून घेतलेलं होतं ते असं मिक्सरच्या भांड्यात मी असं काढून घेतलेलं आहे. आपण आता हे जाडं भरडं वाटून घेणार आहोत मिक्सरला. बघू शकता असं मी जाडं भरडं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे मी कढई घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता या कढईमध्ये तेल घालायचं आहे. त्यानंतर जी बडीशेप आपण बाजूला काढून ठेवलेली ती आता याच्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर जो मसाला आपण केलेला आहे मिक्सरला बारीक जाडा भरडा तो घालायचा आहे. व मध्यम आचेवरती आपल्याला हे 2 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपला हा मसाला भाजून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये जे आवळ्याचे तुकडे केलेले आहेत ते घालायचे आहेत सगळे, बघू शकता तुम्ही. व परतवून घ्यायचा आहे. आवळा जरी खायला तुरट असला तरी त्याचे फायदे खूप आहेत, स्किनसाठी आणि हेअरफॉलसाठी पण चांगला आहे आवळा खाल्ला तर. बघू शकता तुम्ही, आपलं परतवून झालेलं आहे. आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. हळद घालायची आहे. त्यानंतर कलर येण्यासाठी बेडगी मिरची मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर लाल तिखट मसाला घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये काळं मीठ घालायचं आहे. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, बघू शकता तुम्ही. व परतवून घ्यायचा आहे. खूप छान लागतो हा आवळ्याचा मुरांबा आणि आवळा खाण्याचे फायदे पण खूप आहेत. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. बघू शकता तुम्ही, असं परतवून घ्यायचं आहे. आपण आता या मिश्रणामध्ये गूळ घालायचा आहे व परतवून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकता तुम्ही, इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला. बघू शकता गूळ आपला वितळलेला आहे. आपण आता झाकण लावणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं झाकण लावायचं आहे व 5 मिनिटं आपल्याला हे मिश्रण शिजू द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपण आता झाकण काढूया. बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण थोडं शिजलेलं आहे. आपण आता या मिश्रणामध्ये गरम मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचा आहे व 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या. एकदम असं आंबट चिंबट तिखट तुरट. आपण आता झाकण लावून परत 10 मिनिटं हे शिजू द्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी आपला मुरंबा शिजलेला आहे. आपण ह्याला परत आता 5 मिनिटं असंच शिजू देणार आहोत. जोपर्यंत हे मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत शिजू द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण आहे ते थोडं घट्ट झालेलं आहे. आपण आता थोडं हे चेक करूया. असं थोडंसं घ्यायचं, अशी तार निघाली पाहिजे गुळाची, एक तार अशी, म्हणजे आपलं मिश्रण आहे ते चांगलं शिजलेलं आहे आणि आपला आवळ्याचा मुरंबासुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही हे असंच पण खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता. बघू शकता. माझी ही आवळ्याचा मुरंबा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.